सोलापूर डिस्ट्रिक्ट सर्टिफाईड ऑडिटर्स असोसिएशन आयोजित प्रशिक्षण शिबिरात ज्येष्ठ अर्थतज्ञ श्रीकांत मोरे यांनी मार्गदर्शन केलंय. सोलापूर डिस्ट्रिक्ट सर्टिफाईड ऑडिटर्स असोसिएशनच्या वतीनं प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. दोन दिवसीय शिबिराचं उद्घाटन ज्येष्ठ अर्थतज्ञ श्रीकांतजी मोरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात येऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थितीत निवृत्त सहाय्यक निबंधक जी पी कदम होते. अध्यक्षस्थानी विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन सहकारी संस्थेचे संतोष मानुरकर होते. आपल्या मार्गदर्शनपर भाषणामध्ये श्रीकांतजी मोरे यांनी सहकार खात्यातील व ऑडिटर्स यांच्यातील विविध विषयांवर भाष्य केलं. आपले अनुभव त्यांनी यावेळी सांगितले.
अकाउंटिंग सिस्टीम या देशामध्ये घातली म्हणून हा देश आज मानव सुरक्षित आहे. रेल्वे अकाउंटिंग सिस्टीम कोणी घातली असेल तर ती ब्रिटिशांनी घालून दिलेली आहे. बी अँड सीचं अकाउंटिंग सिस्टीम कोणी घातलेली आहे? ब्रिटिशांनी घालून दिलेली आहे. ह्या ज्या अकाउंटिंग सिस्टीम आहे तुम्ही अभ्यास करणार असेल, मी स्वतः महाराष्ट्र फायनान्स अँड अकाउंट सर्व्हिसला एकोणीसशे ब्याऐंशीला मी क्लास टू ऑफिसर म्हणून फायनान्स ऑफिसर होतो मुंबईला. डायरेक्टर ऑफ फायनान्समध्ये मी दोन वर्ष काम केलेले, चार वर्ष जवळजवळ काम केले, कल्याणला होतो आर टी ऑफिसमध्ये. आणि आम्हाला railway accounting, reserve bank accounting याचं मी स्वतः महिना महिना ट्रेनिंग घेतलेलं आहे. रिझर्व्ह बँकेमध्ये महिनाभर मी ट्रेनिंग घेतल्यानंतर सॉईल नोट कशा असतात, नोट करन्सी कोण छापतं, नोट ऑडिट कसं होतं, काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी फार जुन्या आहेत ज्या आमच्या अकाउंट्स ऑडिटला सुद्धा कधी शिकवल्या जात नाही. ते खरं तर शिकवलं पाहिजे, कारण रेल्वे अकाउंटिंग सिस्टीममध्ये, बी अँड सी अकाउंटिंग सिस्टीममध्ये जी ब्रिटिशांनी त्यावेळेला पद्धत घातली एवढी सक्षम आहे, तिथं फ्रॉडच लपून राहत नाही. पण आमच्याकडं फ्रॉड का डिटेक्ट होत नाही? कारण आमच्याकडं सिस्टीम ऑडिटच नाहीये. प्रत्येक संस्था स्वतःच्या पद्धतीने बऱ्याच वेळा करण्याचा प्रयत्न करते. कायद्यात दिलंय, अमुक पाहिजे, कॅशबुक पाहिजे, किल पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, कोणी मॅन्युअली करतो, कोणी कॉम्प्युटराईज करतो. अजून सुद्धा पतसंस्थेला सक्तीचं संगणीकरण नाहीये. काय नाही केलं. रिझर्व्ह बँकेने फार वर्षापूर्वीच केलेलं आहे. नागरी बँकांना पंच्याण्णव सत्त्याण्णव मध्ये सांगितलं की तुम्ही संगणीकरण करा, कोर बँकिंग करा, अन्यथा तुमचा आम्ही लायसन्स रद्द करू. त्यामुळे सर्व बँका कोर बँकिंग झाले, तुमचं काम फार सोपं होतंय. पतसंस्थेमध्ये काही नव्वद टक्के पतसंस्थांनी केले आता, पण तरी सुद्धा सक्तीचं संगणीकरण नाही आहे. पण सक्तीचं संगणीकरण जरी झालं तरी तुमची जबाबदारी वाढते, कारण डिजिटल बँकिंगचं नॉलेज हे तुमचं वाढलं पाहिजे. आणि म्हणून मग ही जी अकाउंटिंग सिस्टीम आहे त्याचे बेसिक तत्व समजून घेतले पाहिजेत, जे बॉम्बे अकाउंटिंग सिस्टीममध्ये ब्रिटिशांनी त्यावेळेला घालून दिलेले बॉम्बे फायनान्शियल रूल्स म्हणून, तुम्हाला माहिती आहेत का?
बॉम्बे फायनान्शियल रूल्स कुणाला माहिती आहे? कोण सांगू शकते? हे एकशे एकच नियम आहे. किती नियम आहे? एकशे एक नियम. त्या एकशे एक नियमाप्रमाणे जर कुठलाही ऑडिटर गेला तर त्याच्याकडून त्या संस्थेचं कल्याणच होणार. निगेटिव्ह आहे असं नाही आहे, ते सगळे पॉझिटिव्ह आहे. आज पतसंस्थामध्ये होणारे फ्रॉड बघा, बँकेत होणारे फ्रॉड बघा, हे रिसिप्टच्या माध्यमातून होतात. काही वेळा तर झेरॉक्स रिसीट घेऊन मुलगा आई बाप दोघं होतात आणि मग सामील होऊन मुलगा आईची सही करतो, आईकडे चालली असते आणि मग आई नंतर येऊन म्हणते की मी पैसे घेतले नाही, मुलाने पैसे फसवले, माझे मला पैसे द्या. हा एक अनुभव असा. बॉम्बे फायनान्शियल रूलमध्ये साधा नियम आहे. मला एक सांगा की रंगदाळांची रिसीट शहांच्या पतसंस्थेमध्ये आहे, एक लाख रुपयाची रिसीट तुम्ही केली, रिसीट तुम्ही घेतली आणि चार महिन्यानंतर रंगदाळाने अर्ज दिला की माझी रिसीट हरवली साहेब आणि शहासाहेब मला डुप्लिकेट रिसीट द्या. काय करणार शहासाहेब तुम्ही? ॲफिडेविट मागणार, प्रोसिजर करणार, जाहिरात देणार, सगळ्या जणांना दिली रिसीट. बरोबर आहे. ही सध्याची प्रचलित पद्धत आहे. बॉम्बे फायनान्शियल रूल असा सांगतो, no duplicate receipt be passed at any stage. कोणत्याही परिस्थितीमध्ये डुप्लिकेट रिसीट द्यायची नाही. मग काय द्यायचं? एक साधं प्रमाणपत्र द्यायचं, प्रति रंगदार अमुक अमुक या नंबरनी या रिसीट तुम्ही ठेवलेली होती, त्याचे पैसे एवढे होते, त्याचं व्याज एवढा आहे, त्याचा अमुक एवढा आहे, हे तुम्हाला प्रमाणपत्र दिला असेल, संपलं. That's all. Duplicate रिसीटचा गैरवापर होऊ शकतो, ती हरल रिसीट घेऊन येऊ शकतो, तो व्यक्ती कोर्टात जातो, ही माझीच रिसीट आहे, मीच होतो, किंवा परस्पर तुमच्या कर्मचाऱ्याला मॅनेज करून तो पैसे काढू शकतो. ही बी बॉम्बे फायनान्शियल रूलनी हे एकोणीसशे साली ब्रिटिशांनी केलेले रूल्स आहेत. साधा नियम आहे, पण अत्यंत महत्वाचा आहे.
आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये संतोष मानुरकर यांनी मार्गदर्शन करताना विविध विषयांची माहिती यावेळी दिली.
आणि सहकार म्हणजे त्या सहकाराचा सर्व मथितार्थ काय ते साहेबांनी अगदी त्यांच्या पंधरा ते वीस मिनिटाच्या भाषणामध्ये आपल्याला सांगितला. आणि साहेब सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा थांबलेले नाहीयेत. तर आता मनोरमा परिवार हा एक खूप मोठा परिवार आहे, आपल्या प्रत्येक जणाला ती माहिती आहे, त्यामुळे मी नवीन काही सांगत नाही. परवाच काही काम कामानिमित्त मला साहेबांच्या बँकेत जाण्याचा योग आलेला होता, तर त्या ठिकाणी सुद्धा साहेब अगदी ऍक्टिव्हली त्या ठिकाणी बसून होते आणि त्यांच्या म्हणजे टॉप लेवल मॅनेजमेंटची त्यांची बैठक चालू होती, काही त्यांचे संचालक मंडळातले काही लोक होते आणि साहेबांचं त्यांना मार्गदर्शन चालू होतं. मी साहेबांचं या ठिकाणी अशासाठी हे करतो की त्यांनी येऊन सुद्धा अगदी सुरुवातीला त्यांना जे खात्यामध्ये आल्या पासूनचेच नाही तर त्यापूर्वीचे देखील त्यांनी फायनान्स डिपार्टमेंटला असतानाचे जे काय अनुभव आहेत ते आपल्याबरोबर शेअर केले की वेगवेगळ्या गोष्टी किंवा वेगवेगळ्या ठिकाणी काय काय ह्याच्या पूर्वी झालेलं आहे, चाललेलं आहे, ह्या गोष्टी कुणीतरी आपल्याला सांगितल्याशिवाय दीपस्तंभाप्रमाणे आपल्यालाही त्या गोष्टी सहजासहजी माहीत होत नाहीत. आणि कुठल्याही गोष्टी औपचारिकपणे जर माहीत व्हायचं असेल तर ते व्यासपीठ म्हणजे हे उजळणी वर्गाचं व्यासपीठ आहे.
या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष आय ए शेख, उपाध्यक्ष आर गिद्दी, सौ उंटवाले, संदीप शहा व सर्व संचालक मंडळी उपस्थित होते. यावेळी आभार संदीप शहा यांनी मानले.